आचार्य साहेब, पर्यवेक्षक कांबळे मॅडम, पर्यवेक्षक खेडकर सर आणि तुम्ही सर्व, आज आपण त्यासाठी जमलो तुम्हाला सर्वांना माहिती. 2-3 दिवसापूर्वीच आपण सर्वांनी आरामगीत बसून नाश्ता घेतलेला आहे सर्वांनी.
मी नाही घेत.
दोन वाढदिवस होता आज 14 नोव्हेंबर.
दोघांनी एकाने दिला का? ते का?
पवार मॅडम, पवार सुनीता विठ्ठल यांचा आज वाढदिवस आहे आणि तो सर्वांच्या हस्ते म्हणजे व्हावा असं सर्वांची विनंती आहे.
बाल
जन्मदिन मुबारक हो, जन्मदिन मुबारक हो. तेरे लिए मैं नाचूं, तेरे लिए मैं गाऊं, झूम के सारी रात. मेरे संग तू नाचे, मेरे संग तू गाए, छूटे कभी ना ये साथ.
दोन दिवस सांगा ना.
Happy happy birthday to you.
एका आणखी कोण
Happy happy birthday to you. Happy happy birthday to you. Happy happy birthday to you.
दिलं ना मला.
जन्मदिन मुबारक.
मला वाटतं दोन महाराष्ट्रातलं एक मातब्बर व्यक्तिमत्व आहे लहुजी वस्ताद, यांचासुद्धा जन्मदिवस आहे. आणि चाचा नेहरू जे स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान, ज्यांना राष्ट्रपती व्हायचे होता नाही आलं पण पंतप्रधान झाले असे नेहरू, त्यांचासुद्धा आज जन्मदिवस आपण सकाळीच मोठ्या उत्साहात इथं साजरा केला.
पहिले पण
योगायोगाने गट शिक्षणाधिकारी परत आपला माजी विद्यार्थी, सगळे आपले पदाधिकारी त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. तर लहुजी वस्तादचा मला फोटो मिळाला, मॅडमला बोललो, परंतु जे इतिहासकार जे शिकवत असतील त्यांनी कुठेतरी नोंद घ्या की महाराष्ट्रात असणे
समोर आहे, समोर आहे, पण मोठा आहे, मोठा आहे.
तो नाही तो नाही नाही नाही, पण आता सांगतो पुढं की छोटे फोटो महाराष्ट्रात जे काय असे क्रांतिकारक, समाजसुधारक किंवा वैज्ञानिक किंवा आणखीन काही साहित्य क्षेत्रातली जी जुनी आहे ती माहिती आहे, पण त्याच्या पुढच्या आतापर्यंतच्या कालखंडात जर कोणी तशा उदया म्हणजे असतील आणि आपल्याकडे दुर्लक्षित असतील तर त्याचा मिळवण्याचा प्रयत्न करा. मोठी शाळा आहे, इथे सगळ्यांच्या नजरा चांगल्या भावनेतून असतात, त्याच्यामुळं छोटासुद्धा इव्हेंट आपल्याकडून राहता कामा नये याची काळजी पुढं घेऊ. त्याच्याबद्दल काय प्रश्नच नाही, पण ती काळजी सुपरवायझरने घ्या आणि पुढची तयारी करा. पुन्हा एकदा बालदिनाच्या काही वर्गात केलं काय आपल्या हां
दिले. चॉकलेट.
चॉकलेट दिले. ओके.
To you.
जन्मदिन मुबारक हो. ला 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 ला. कदमों पे।